नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जुलै महिन्यातील प्रमुख दिनविशेष या विषयावर माहिती बघणार आहे. मित्रांनो, दिनविशेष या घटकाअंतर्गत आपण जानेवारी ते डिसेंबर या संपूर्ण महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी व्हिडिओ तयार करत आहोत. तर आज आपण जुलै या महिन्याचे प्रमुख दिनविशेष बघणार आहे. यापूर्वी जानेवारी ते जून या महिन्यातील प्रमुख दिनविशेष आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर दिनविशेष या प्लेलिस्टमध्ये जानेवारी ते जून या महिन्यातील दिनविशेष बघून घ्यावे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, जुलै महिन्यातील प्रमुख दिनविशेष, त्यामध्ये महाराष्ट्र राज्य दिनविशेष यामध्ये आपण बघूयात. एक जुलै, एक जुलै हा दिवस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. पाच जुलै, पाच जुलै हा दिवस महाराष्ट्र राज्य मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा, पंधरा जुलै हा दिवस आपल्या राज्यामध्ये राज्य कबड्डी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर राष्ट्रीय दिनविशेष आपण बघूयात. एक जुलै, एक जुलै हा दिवस राष्ट्रीय चार्टर्ड अकाउंटंट दिन म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच सी ए डे, बरोबर आहे. त्यानंतर त्याच दिवशी एक जुलै या दिवशी राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे बघा मित्रांनो, चोवीस जुलै हा दिवस आयकर दिन, इन्कम टॅक्स डे म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघा, सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढे बघूयात. बघा मित्रांनो, काही आंतरराष्ट्रीय दिनविशेष आता आपण बघूयात. जुलै महिन्यातील काही प्रमुख दिनविशेष, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दिनविशेष. बघा मित्रांनो, अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा जुलै हा दिवस जागतिक युवक कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो.
तेवीस जुलै हा दिवस जागतिक वन संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस जुलै हा दिवस जागतिक हेपॅटायटिस दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस जुलै हा दिवस पुन्हा एकदा जागतिक निसर्ग संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर एकोणतीस जुलै हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये जुलै महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, दिनविशेष हा घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये दिनविशेष या घटकावर किमान दोन तरी प्रश्न येतातच. त्यामुळे आपण जानेवारी ते डिसेंबर या संपूर्ण वर्षभरातील प्रत्येक महिन्याचे व्हिडिओज व्हिडिओज लेक्चर आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहोत. चला तर मग या ठिकाणी आता आपण थांबूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.